भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार रोहित शर्माचा आज वाढदिवस. रोहितच्या नेतृत्वात टीम इंडियाने टी ट्वेंटी विश्वचषक आणि चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकली. त्याचबरोबर I P एलमध्ये त्याच्या नेतृत्वात मुंबई इंडियन्सने पाच वेळा ट्रॉफी पटकावली आहे. या दरम्यान रोहितने अनेक विक्रम केले जे मोडणं कठीण आहे. रोहितने नेमके कोणते विक्रम केले जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय On Media. एक दिवसीय क्रिकेटमध्ये रोहितने अनेक विक्रम केले, त्यापैकी एक म्हणजे त्याची सर्वोच्च धावसंख्या. सचिन तेंडुलकरनं फेब्रुवारी दोन हजार दहामध्ये एकदिवसीय सामन्यात द्विशतक करत रेकॉर्ड केला होता. त्यानंतर अनेक फलंदाजांनी द्विशतक केलं, पण सचिनचा रेकॉर्ड कोणी मोडू शकलं नाही. अशात नोव्हेंबर दोन हजार चौदामध्ये रोहितनं कोलकात्याच्या ईडन गार्डन मैदानावर श्रीलंकेविरुद्ध झालेल्या सामन्यात एकशे त्र्याहत्तर चेंडूत दोनशे चौसष्ट धावा करून सर्वांना आश्चर्यचकित केलं. आजपर्यंत त्याच्या विक्रमाच्या जवळपास सुद्धा कोणी जाऊ शकले नाहीये. यासह त्याने एक आणखीन खास विक्रम केलाय. त्यानं त्याच्या कारकिर्दीत तीन द्विशतकं ठोकली आहे. ऑस्ट्रेलियाविरुद्ध झालेल्या सामन्यात रोहितने एकशे अठ्ठावन्न चेंडूत दोनशे नऊ धावा करत पहिलं द्विशतक केलं. त्यानंतर श्रीलंकेविरुद्ध झालेल्या सामन्यात त्याने दोनशे चौसष्ट धावा केल्या. त्यानंतर दोनशे आठ धावांसह दोन हजार सतरामध्ये श्रीलंकेविरुद्ध झालेल्या सामन्यात रोहितनं त्याचं तिसरं द्विशतक केलं. दोन हजार एकोणीसमध्ये झालेली विश्वचषक स्पर्धा भारतीय संघ आणि त्याच्या चाहत्यांसाठी काही खास नव्हती, पण ही स्पर्धा रोहित शर्मासाठी चांगली ठरली. त्यावेळी भारताचे मोठे फलंदाज चांगल्या फॉर्ममध्ये होते आणि रोहितनेही उत्तम कामगिरी केली.
त्यानं दक्षिण आफ्रिकेविरुद्ध नाबाद एकशे बावीस धावा करून स्पर्धेची सुरुवात केली.
त्यानंतर ऑस्ट्रेलियाविरुद्ध त्याने सत्तावन्न धावा केल्या. पाकिस्तानविरुद्ध झालेल्या सामन्यात त्याने एकशे चाळीस धावांची खेळी खेळली. त्यानंतर काही सामन्यांमध्ये तो चांगली कामगिरी करू शकला नाही. मग त्याने इंग्लंड, बांगलादेश आणि श्रीलंकेविरुद्ध झालेल्या सामन्यांमध्ये सलग तीन शतकं ठोकली. रोहितने विश्वचषकात एकूण पाच शतकं मारली. यासह आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक षटक मारण्याचा रेकॉर्ड देखील रोहित शर्माच्या नावावर आहे. या भारतीय खेळाडूनं वेस्ट इंडिजच्या क्रिस गेलला मागं टाकलंय. एकशे त्रेपन्न षटकांसह हा रेकॉर्ड क्रिस गेलच्या नावावर होता. त्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या एकदिवसीय विश्वचषकातील अफगाणिस्तान विरुद्धच्या सामन्यानंतर हा रेकॉर्ड रोहितच्या नावावर झालाय. रोहितनं त्याच्या कारकिर्दीत सहाशे सदतीस षटकार मारले. या विक्रमांसह रोहितच्या नावावर आणखीन एक विक्रम आहे. रोहितनं भारतासाठी एकशे एकोणसाठ टी ट्वेंटी सामने खेळले. तो टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय सामन्यात सर्वाधिक सामने खेळणारा खेळाडू आहे. भारतात रोहितनंतर विराट कोहली आहे, ज्याने एकशे पंचवीस सामने खेळले आहेत. दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या टी ट्वेंटी विश्वचषकानंतर रोहित शर्मानं निवृत्ती घेतली. काय मग तुम्हाला काय वाटतंय, रोहित शर्माचे हे रेकॉर्ड कोणी मोडू शकेल का? कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी आपल्या ऑन Media च्या पेजला फॉलो करा, तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.